सकाळी धुके आणि गुलाबी थंडी अशा प्रसन्न वातावरणात रत्नागिरीतील भाट्ये समुद्र किनाऱ्यावरती आसमंत बेनवोलन्स फाउंडेशन आयोजित द्वितीय सागर महोत्सवात किनारा सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रत्नागिरीतील महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पर्यावरणप्रेमींनी यात भाग घेतला. किनाऱ्यावरील जैवविविधतेचे डॉक्युमेंटेशन करून ठेवण्याची सूचना कोस्टल कॉन्झर्वेशन फाउंडेशनचे अभ्यासक प्रदीप पाताडे व डॉक्टर अमृता भावे यांनी केले. भाट्यात आजू sargassum, shell binder worm, sand bubbler क्रॅबनी वाळूत केलेली बिळं, घोस्ट क्रॅब पाहायला मिळाले. तर सागर महोत्सवाला कालपासूनच उत्साहात प्रारंभ झाला. यामध्ये दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 7 ते 9 या वेळेत भाटे किनाऱ्यावरती सहल देखील काढण्यात आली आहे.
आज आपण इथे शोअर वॉकसाठी आलो आहोत. आसमंतने ऑर्गनाईज केलेला छान असा शोअर वॉक आहे सकाळच आणि हे दुसरं वर्ष आहे त्यांचं, त्याच्यामुळे अजून जास्त इंटरेस्टिंग वाटतंय. आपण इथे साधारण आत्ता बघितलं तर सकाळच्या वेळी आपल्याला बऱ्यापैकी लाईव्ह शेल्स दिसले, जे म्हणजे बायवॉल्स प्रकारातले शिंपले म्हणतो ते दिसले आपल्याला. वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे इथे आपण बघू शकतो. म्हणजे जसं जसं पाणी खालच्या बाजूला गेलं तसं आपल्याला वेगवेगळे छोटे छोटे क्रॅब्स दिसले, खेकडे. त्याच्यानंतर आपल्याला सीवीड प्रकारातलं इथे वॉश्ड ऑफ म्हणजे लाटेबरोबर वाहून आलेलं अशा प्रकारचे अलगी दिसल्या, सीवीड दिसलं. आणि काय सांगू, वेगवेगळ्या प्रकारचे शंख शिंपले दिसले की जे काही आहेत ते डेड आहेत, म्हणजे त्याच्यातनं प्राणी निघून गेला आहे, नुसते शंख आहेत. साधारण वाळू कशा प्रकारची आहे ते आपण बघितलं. आणि आता काही छान छान पक्षी दिसायला लागलेत आपल्याला थोडे थोडे, तर तेही आपण अनुभव.
फेसबुक पेज आहे मरीन लाईफ ऑफ मुंबई. त्याच्यावरती आम्ही दर आठवड्याला एक पोस्ट टाकतो. त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की नुसतं त्याचं नाव, सायंटिफिक नेम असं नाही, त्याचं बिहेवियरबद्दल पण आम्ही लिहितो. म्हणजे आम्ही जेव्हा वॉकला गेलो तेव्हा काय दिसलं आणि त्याचं बिहेवियर काय असते. मगाशी मी सांगितलं डॉक्युमेंटेशन is very important. आम्ही जे काय किनाऱ्यावरती दिसणार आहे त्याचे फोटोग्राफ्स काढतो. आणि एक I naturalist म्हणून वेब पोर्टल आहे, इंटरनॅशनल आहे, नॅट जिओने सपोर्ट केला आणि कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीने. त्याच्यावरती फोटो काढल्यानंतर त्या ॲपवरती इझिली तो फोटो अपलोड करू शकतो. तुम्हाला त्याचं स्पीशीजचं नाव माहिती आहे, नाही माहिती आहे, काही फरक नाही पडत. एखादा एक्सपर्ट येतो आणि त्याला ID करायचा प्रयत्न करतो.